दीप अमावस्येच्या दिवशी देवघरातील दिवे स्वच्छ उजळून संध्याकाळी पाठावर मांडून रांगोळी काढून त्यांची यथासांग पूजा केली जाते. या पूजेला कणकेच्या दिव्यांचा नैवेद्यही दाखवला जातो. तसं करणं या परंपरेचा एक भाग आहे. परंतु अनेकांना प्रश्न पडतो की हा दिवा दीपपूजेसाठी असतो की पितरांच्या पूजेसाठी? यामागचं शास्त्र काय आहे? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अमावस्येच्या तिथीला पितरांचं स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो. तसंच दानधर्मही केला जातो. प्रत्येक अमावस्येचं वेगवेगळं वैशिष्ट्य आहे. त्याप्रमाणे आषाढ अमावस्येला दिव्यांच्या पूजनाचं महत्त्व आहे. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाच्या जणू तयारीच असते. अशा उत्सव प्रसंगी कणकेचा दिवा, ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा दीपपूजन आणि पितरांची पूजा असते, दोन्हीही हेतू साध्य करतो. दीप अमावस्येच्या निमित्ताने या दिव्यांची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसंच किडामुंगींच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कणं खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्ष अन्नदानाचं पुण्य आहे. हा दिवा गुळाच्या पाण्यात बनवल्याने हा इतका चविष्ट बनतो की तो नैवेद्य म्हणून तो जेवताना पानात वाढला जातो. मनुष्याला सणवार एक वेळा लक्षात राहणार नाही, परंतु पोटात गेलेला मार्ग सहसा विसरत नाही. कणकेचे दिवे या सणाची ओळख बनून प्रतिवर्षी आपल्याला या परंपरेची आठवण करून देत राहतात. सर्वसामान्य घरातले लोकही या पदार्थाचा आस्वाद घेऊ शकतात. एवढा तो बनवणं सोपं आहे, बिना खर्चिक आहे. या कणकेच्या दिव्यांमध्ये साजूक तूप घालून खाल्लं की आणखीनच चविष्ट लागते. हे दिवे आपल्याला एवढे आवडतात की ते खाऊन आपले पितर आणि अन्य सूक्ष्मजीव आणि जीवाणूसुद्धा तृप्त होतात. यासाठीच दीप अमावस्येला कणकेच्या दिव्यांचं प्रयोजन केलं जातं. आता हे कणकेचे दिवे कसे बरे बनवावेत? तर कडक पाण्यामध्ये गूळ टाकून तो चांगला विरघळून घ्यावा आणि त्याच पाण्याने कणिक भिजवावी. कणिक भिजवताना थोडंसं मीठ आणि साजूक तूप नक्की टाकावं. त्याचबरोबर थोडासा रवाही टाकावा आणि हे मिश्रण एकत्र करून अशी कणिक भिजवावी आणि त्या कणकेपासनं छोटे छोटे दिवे बनवावेत. ते चांगले वाफवून घ्यावेत. थंड झाल्यावर याच दिव्यांमध्ये तुपाची वात टाकून थोडंसं तूप घालून दिवे प्रज्वलित करावे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.